नमस्कार मित्रांनो, मी अक्षय शिंदे, गावाकडच्या आठवणी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आजचा ब्लॉग खूप खास होणार आहे, कारण मी एक असा एक वेगळ्या प्रकारचं नारळाचं झाड दाखवणार आहे तुम्हाला. चला तर मग बघूया. हे बघा ते नारळाचं झाड. हे नारळाचं झाड माझ्या आजोबांनी लावलं होतं. ह्याचं वैशिष्ट्य असं की हे लावताना आपलं साधं रोप जसं लावतो आपण त्या टाईपच होतं, पण काही महिन्यांनी त्याला एक सुरा फुटला. आम्हा सर्व लोकांना ते एक चमत्कारच वाटलं, पण ती निसर्गाची एक किमया होती. त्यानंतर काही दिवसांनी परत एक दुसरा सुरा फुटला. असे एकाच नारळाच्या झाडाला 3 सुरे फुटले. बघू शकता तुम्ही, हे बघा. तसं म्हटलं तर हा देवाचा चमत्कारच म्हणावा लागेल. जसं काही ब्रम्ह, विष्णू आणि महेश हेच धर्तीवर अवतरले आहेत असं वाटत आहे. जशा झाडाच्या फांद्या असतात तशाच टाईपमध्ये ते 3 सुरे फुटलेले आहेत. हे नारळाचं झाड कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.